नमस्कार, sonali kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत मस्त असे आप्यासारखे दिसत असले तरी हे आपण तयार केले आहेत मेंदू वडे. कारण की कारण असं आहे की माझे मिस्टरसारखे मला ओरडत आहेत की सोना तेल जरा कमी वापर, तेलाचा वापर कमी कर, तर कॅलोस्ट्रॉल वाढतं त्यामुळं. तर सारखं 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 ऐकून म्हटलं आता आपण बिना तळता मेंदू वडे करायचेच. आणि मेंदू वडा तयार करण्याचा आणि दुसरा एक कारण आहे ते म्हणजे माझ्या सासऱ्यांचा वाढदिवस होता आणि त्यांना माझ्या हातचे मेंदू वडे खूप आवडतात, खूप वयस्कर आहेत त्यामुळं म्हटलं त्यांनासुद्धा कमी तेलाचं आणि मिस्टरांना म्हटलं जबाब द्यायचा व्यवस्थितरित्या की आम्ही कमी तेलाचं कुठलाही पदार्थ करू शकते, म्हणून तयार करायला घेतला हा मेंदू वडा. तर हा मेंदूवडा तयार करण्यासाठी घेतली आहे उडदाची डाळ. घर एवढी मी आता भिजत घालत आहे ना, एवढी चार ते पाच लोकं छान असा नाश्ता करू शकतात या डाळीपासून. तर मी नाश्त्यासाठी नाही तर संध्याकाळी केलता. तर इथं घेतले हे डाळ, ही आता डाळ स्वच्छ पाण्यानं दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची. मेंदूवडा आपण दरवेळेला तळून करतो, तर मी करत आहे बिना तळता आप्याच्या भांड्यामध्ये. आकार वेगळा असला तर चव मात्र मेंदूवड्यासारखीच लागते. तर इथं आहे मस्त असं डाळ दोन ते तीन वेळा धुतल्यानंतर भिजण्यासाठी ठेवत आहे. सहा तास हे डाळ भिजण्यासाठी पुरेसे होतात आणि सहा तासानंतर मी आता ही डाळ बघा चांगली छान अशी फुगलीसुद्धा आहे आणि बारीक करताना आपल्याला पाणीसुद्धा घालायची आवश्यकता नसते. तर तुम्हाला सांगते मेंदूवडा चांगला लागण्यासाठी आणि टेस्टी लागण्यासाठी काय करायचं, तर आपण इथं मिक्सरच्या जारमध्ये पहिल्यांदा बारीक करून घेणार आहोत. तर पहिला घाणा आहे तो थोडासा मोठा दळायचा, म्हणजे त्यातला जरा उडीद डाळ असते ना खरखर अशी राहते आणि आपण जेव्हा मेंदूवडा तयार करतो ते टेस्टी लागतो, आतमध्ये कुरकुरीत असं जरा असं छान लागतं. त्यामुळं पहिल्यांदा मी पहिला घाणा आहे ते थोडासा मोठा जाडसर ठेवला आहे, म्हणजे थोडीशी उडीद उडीद डाळ आहे ना त्यात राहिली आहे शिलकी, त्यामुळे काय होतं आपण जेव्हा तळतो किंवा हे मी करायला त्या पद्धतीने केला तरीसुद्धा ही यातली उडीद डाळ आहे ना एकदम कुरकुरीत होते आणि टेस्टलासुद्धा मेंदूवडा छान लागतो. तर सर्वच असे बारीक करून घेतला आहे. पहिला घाणा मोठा केल्यानंतर बाकीचे घाणे आहेत ते चांगले असे ग्रेव्ही टाईपमध्ये करायचे आणि आहे ते आणि छान त्या मेंदूवड्याला सो छान येण्यासाठी इथं भरपूर अशा रंगीबेरंगी भाजी घेतल्या आहेत. गाजर घेतला आहे किसून, शिमला मिरची, कांदा घेतला आहे दोन मीडियम साईजचे कट करून, कोथिंबीर आणि हे सर्व जिन्नस आणि टमाटरसुद्धा घेतला आहे, सांगायचं विसरले. आणि कसुरी मेथी घालायची, चिली फ्लेक्स घालायचं आणि जिरे घालून हे सर्व माल भाज्या आहेत त्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या. तर आपण दरवेळेला मेंदूवडा आहे तो प्लेन करतो, ज्यांना प्लेन आवडतो त्यांना प्लेन करू शकता. आणि भाज्या घातल्या की काय होतं छान अशी टेस्ट या मेंदूवड्याला येते. आणि विशेष म्हणजे मुलांना कसं आपण भाज्या असं खायला घालताना नाक मुरडतात, पण अशा पद्धतीने घाला तर खूप मागून मागून खाणार. तर माझी आहे ती नात, तर दीड वर्षाची, तिने मेंदूवडे खूप आवडीने खाल्ले, पहिल्यांदाच आले पण खूप आवडीने खाल्ले. तर लहान मुलांना आवडेल असा हा पदार्थ आहे. नक्कीच तुम्ही तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर उडदाचे पदार्थ आहेत पण थोडंसं कमी घालायचं, पण त्यांनी आवडीनं खात असतील तर नक्कीच द्या.
तर हे सर्व माल मसाले, मीठसुद्धा घातले, सांगायला विसरले, मीठ घातलं आहे. आणि हे सर्व साहित्य आहे पळीच्या साहाय्यानं एकसारखं पाच मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, हे या भाज्यासुद्धा ह्यामध्ये मिक्स होतात आणि हे बॅटरसुद्धा चांगलं फ्लफी होतं. आणि हा आपला मेंदू वडा म्हणजे आपण आप्याच्या आकारासारखा आणि आप्याच्या भांड्यामध्ये करत आहोत, त्यामुळं चांगला फ्लफी होतो आणि कुरकुरीत होतो. तर त्या करा काय करायचं, आप्याचं भांडं थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये तेल घालायचं. आणि स्प्रे मारला आहे बघ, एक मला वाटते एक एका पळीमध्ये भरपूर असे हे आप्पे तयार झाले आहेत. एका पळीच्या तेलामध्ये भरपूर आप्पे तयार करून दाखवले आहेत. माझ्या मिस्टरांना कमी तेलामध्ये हा पदार्थ तयार केला आहे. आणि हे सर आता आप्पे आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. जरा ज्या पद्धतीने रवा आप्पे असतो किंवा तांदळाचे आप्पे करतो ना, त्याच पद्धतीनं हे होतं. म्हणजे हा मेंदूवडा तयार क होतो आणि विशेष म्हणजे भाज्या घातल्यामुळं खूप छान टेस्टी झालता बरं का. तर हे खाण्यासाठी मी टमाटर सॉस घेतला होता, खोबऱ्याची चटणी किंवा सांबर बरोबरसुद्धा हे आप्पे छान लागतात. म्हणजे हे मेंदूवडे खूप छान लागतात. एवढा वेळ नव्हता माझ्याकडे, कारण की बर वाढदिवस करायचा होता आणि कमी वेळामध्ये हा पदार्थ तयार करायचा होता, म्हणून आपली मी खोबऱ्याची चटणी आणि टमाटर सॉस खाण्यासाठी दिलता. खूप लोकांनी खूप आवडीनं खाल्ला. विशेष म्हणजे मी ती मी घेतला आहे, तुम्हाला ते दाखवते टोपलं पुढं, ते भरपूर असं भरून मी व्हिडिओमध्ये दाखवणार होतो, पण जसं ते मी आप्पे तयार करत होतो तसं ते गायब होत होते, त्यामुळे मला थोडंसं ते शायनिंग मारायला मिळालं नाही. त्या भांड्याचा अजून उपयोग झाला नाही. म्हणजे त्या जे मी घेतलं आहे विशेष साहित्य ते दाखवण्यासाठी हो का, ते तुम्हाला बघत असाल व्हिडिओमध्ये. तर म्हटलं आप्पे तयार झाले की नाही, भरपूर असा ढिगारा दाखवायचा व्हिडिओमध्ये, तर तशी काही वेळ मला अजून आली नाही. पदार्थ तयार केले की पटपट संपायला लागले होते, पटपट हात जात होते त्यामध्ये. तर कोणताही पदार्थ चांगला झाला की आपल्या घरच्यांनासुद्धा दम नसतो की कधी एकदा आपण आपली व्हिडिओसाठी सुद्धा ठेवत नाहीत मला, तर लगेच उचलला जातो हा पदार्थ आणि खायला बसले होते. तर ते अशा पद्धतीने सर्वच मी करून घेतले. पटपट उलटत होते किंवा चिटकतसुद्धा नव्हते. छान असे आलटीपलटी करून सगळीकडे भाजून घ्यायचे, म्हणजे जिथं कच्चं आहे तिथं थोडा वेळ भाजून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता थोडं कच्चं राहिलं तर म्हणून एक आप्पे त्यावर ठेवलं आहे. तेल थोडं थोडं घालायचं प्रत्येक वेळेला, म्हणजे तळण्याऐवजी छान असा हा पदार्थ तयार झाला आहे. तर इथं घेतला आहे बघा टमाटर सॉस, खोबऱ्याची चटणी आणि एवढेच आप्पे राहिले होते म्हणून व्हिडिओसाठी तर ठेवले आहेत. माझं स्वप्न काही तर अपूर्णच राहिलं. तर हे दाखवते तुम्हाला, छान असे आप्पे झालेत खुसखुशीत असे आणि टेस्टलासुद्धा छान चालते. तुम्हालासुद्धा कमी तेलाचे पदार्थ करायचे असतील तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. आणि माझ्या मिस्टरांनासुद्धा कळालं की माझी बायको कमी तेल वापरत आहे आता. तर हे रेसिपी नक्कीच तुम्हाला ट्राय केली पाहिजे. आणि जाता जाता आपल्या sonali kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका.